मरणानंतर शरीर जरी नष्ट झालं तरी आपलं मन नष्ट होत नाही. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथा मंदिरात आपण आहोत. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये लहानपणीच त्यांचे आईवडील वारले, त्यांची पहिली पत्नी वारली, त्यानंतर त्यांचा मोठा मुलगा देखील वारला. दुष्काळामध्ये व्यवहारही उद्ध्वस्त झाला, गुरेढोरेही वारली. असे असंख्य संकटं त्यांच्या जीवनात आली, तरीसुद्धा त्यांची देवावरची श्रद्धा तिळमात्रही ढळली नाही, उलट ती वाढली. याचं कारण माहिती आहे का आपल्याला? त्याचं कारण आहे, तुकाराम महाराज या कलियुगातले अवतारी पुरुष होते आणि त्यांचा आधीचा अवतार कलियुगातला नामदेव महाराजांचा होता. त्याच्या आधी द्वापार युगामध्ये ते उद्धव म्हणून अवतरित झाले होते. त्याच्याही आधी ते त्रेतायुगामध्ये अंगद म्हणून जन्माला आले होते आणि त्याच्याही आधी सत्ययुगामध्ये ते भक्त प्रल्हाद म्हणून जन्माला आले होते. अशा प्रकारे सगळ्या जन्मांमध्ये त्यांनी अखंड देवाची भक्ती केली होती, अखंड नामस्मरण त्यांनी केलं होतं आणि ती जी आवड अनेक जन्मांमध्ये होती ती याही जन्मात तुकाराम महाराजांच्या जीवनात आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच मरणानंतर शरीर जरी नष्ट झालं तरी आपलं मन नष्ट होत नाही. आणि ह्या जन्मात आपल्या मनावर जे संस्कार होत असतात ते संस्कार पुढच्या जन्मात सुद्धा आपल्यासोबत असतात, हे आपण विसरू नये. म्हणूनच शरीराच्या शुद्धतेपेक्षा मनाच्या शुद्धतेला जास्त आपण प्राधान्य दिलं पाहिजे.